जबरी चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग असे एकोणीस गुन्हे उघड. गुन्ह्यात सव्वीस मोबाईल जप्त, एकूण पस्तीस लाख पंचवीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथक पेट्रोलिंग करत असताना पथकास बातमी मिळाली की एस टी स्टँड मिरज आणि त्रिमूर्ती गॅरेजजवळ वरील तीन इसमांच्या ताब्यात वरील वर्णनाचे एकूण सव्वीस मोबाईल मिळून आल्याने मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचे मोबाईल हे Miraj railway station S T stand परिसरातील लोकांचे खिशातून चोरी केल्याचे असून त्यांनी ते विक्रीकरिता घेऊन जात असल्याची कबुली दिली. लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी विक्रीकरता घेऊन जात असल्याची कबुली दिली. लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष सदरचे मोबाईल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपींना महात्मा गांधी चौक आणि मिरज शहर पोलीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहेत. पुढील तपास महात्मा गांधी चौक आणि मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
मागील काही दिवसांमध्ये जी प्रॉपर्टी ऑफेन्सेस दाखल होती, मालाविषयक गुन्हे दाखल आहेत, ते आता उघडकीस आलेली आहेत. यामध्ये पाच चेन स्नॅचिंग, सात घरफोड्या, दोन वाहन चोरी, दोन जबरी चोरी आणि सव्वीस मोबाईल ही पोलीस विभागानं हस्तगत केली. यामध्ये एकूण नऊ आरोपी आणि साधारणतः पस्तीस लाख सतरा हजार चारशे रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ही जप्त करण्यात आलेला आहे. ही सर्व गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत. मागील काही दिवसांमध्ये ही दाखल झाली होती, आमच्यासमोर ते आव्हान होतं आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, त्याचबरोबर स्थानिक पोलिसांचं गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी ही चांगली भरीव कामगिरी केली आहे. यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की जास्तीत जास्त आपल्याकडे ही गुन्हे दाखल होत आहेत ते उघडकीस येतील आणि श संपूर्ण शंभर टक्के मुद्देमाल या गुन्ह्यांमधला आम्हाला हस्तगत करता येईल. तसंच या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठीही आपण सातत्यानं कोमिंग ऑपरेशन करतोय. आरोपींचा जे रेकॉर्डवरचे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांचे आदानप्रदान आपण करतोय, जेणेकरून यांच्यावर आमचं लक्ष राहील. आणि सर्व नागरिकांना मी आश्वस्त करतो, पोलीस विभाग काम करत आहे. आपणही काही आपले जे शेजारी आहेत त्यांच्याकडे पण असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या भागामध्ये आम्ही रात्रीच्या वेळेला गस्त असेल किंवा इतर वेळेला ही पोलीस गस्त चांगल्या पद्धतीने ठेवू. त्या भागामध्येही आपलं फिक्स पॉईंट आम्हाला नेमणं सोपं जाईल. स्थानिक ग्रामरक्षक दल आहे, तंटामुक्त समिती आहे आणि पोलीस पाटील संघटना आहे, यांच्या मदतीनं आम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष ठेवून आहोत आणि अशाच प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत किंवा काही दाखल झाले असतील तर त्याला आपण तात्काळ उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
पोलीस ताई आणि पोलीस दादांच्या संदर्भात.
माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पोलीस काका आणि पोलीस दिदी या संकल्पना न- निर्गमित करण्यात आल्या होत्या. त्यानुसार आम्हाला आदेशही प्राप्त आहेत. सर्व जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजमध्ये या दोन्ही अ, पदांसाठी पोलीस काका आणि पोलीस दिदी कर्मचारी हे नियुक्त करण्यात आलेले आहेत. त्यांच्या शाळा कॉलेजला भेटी नियमित अ, स्वरूपात आम्ही ठेवणार आहोत आणि त्यांच्याकडून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये समुपदेशन आणि प्रबोधन हे दोन्ही कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवू.
करगणीच्या संदर्भात.
या ठिकाणी करगणीचं जे अ, आटपाडी तालुक्यातलं प्रकरण आहे, गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व आरोपींना पण तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे आणि यातील पुरावे पण आम्ही घेत आहोत, जेणेकरून ही घटना कशामुळे झाली, काय गोष्टी कारणीभूत आहेत आणि लवकरात लवकर आम्ही याचं दोषारोपपत्र पण माननीय न्यायालयामध्ये सादर करू.